Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. साई मोटर्स अँड ऑटो कन्सल्टिंग, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क: 9960774786 आणि 8485877863. सोलापुरातील एसएसए उर्दू High School and Junior College of Science येथे उर्दू व्याकरणावर आधारित एक अनोखे शैक्षणिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनात इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन व्याकरणाचे विविध पैलू चार्ट्सच्या माध्यमातून सादर केले. विशेष लक्षात घेण्याजोगी बाब म्हणजे बोर्ड परीक्षेतील 80 गुणांपैकी 40 गुण व्याकरणासाठी निश्चित असतात. त्यामुळे हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी केवळ रंजक ठरला नाही, तर त्यांच्या परीक्षेच्या तयारीच्या दृष्टीनेही अत्यंत उपयुक्त ठरला आहे. बहुतेक शाळांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची प्रदर्शनं घेतली जातात, परंतु उर्दू व्याकरणावर केंद्रित असा कार्यक्रम प्रथमच आयोजित करण्यात आला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये विशेष उत्साह आणि कुतूहल दिसून आले. या कार्यक्रमाला विद्यालयाचे प्राचार्य रिजवान शेख सर तसेच मुख्य पाहुणे म्हणून एम.ए. पानगल उर्दू हायस्कूलचे प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागबान सर उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे आणि सादरीकरणाचे कौतुक करत आपल्या भावना व्यक्त केल्या आणि अशा उपक्रमांना विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी अत्यंत फायदेशीर असल्याचे सांगितले. या आयोजनाचे संयोजक तालिब सोलापुरे सर हे होते. त्यांना मुल्ला अब्दुल रशीद सर यांचे विशेष सहकार्य लाभले, ज्यांनी सर्व चार्ट्स आपल्या सुंदर हस्ताक्षरात तयार केले. तसेच तन्वीर बिजापुरे सर यांनीही संपूर्ण आयोजनात सक्रिय भाग घेतला. शाळेतील सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले आणि त्यांना प्रोत्साहन दिले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी व्याकरण केवळ सैद्धांतिकच नव्हे, तर प्रात्यक्षिक आणि दृश्य स्वरूपातही अनुभवले. हा उपक्रम म्हणजे एक नवी शैक्षणिक पायाभरणी आणि एक नवा मैलाचा दगड आहे. या उपक्रमातून प्रेरणा घेऊन इतर शाळांमध्येही भविष्यात अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातील. हे शैक्षणिक प्रदर्शन विद्यालयासाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरले आणि विद्यार्थ्यांना आगामी परीक्षांच्या तयारीसाठी एक भक्कम पाया मिळाला आहे.